पहलगाममध्ये झालेल्या निष्पाप पर्यटकांवरच्या हल्ल्याचा बदला अखेर भारताने घेतलेला आहे आणि दहशतवादाच्या विरोधात असणाऱ्या आपल्या निर्णायक संघर्षाला एक मोठं वळण दिलंय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत एक मोठी कारवाई जी आहे ती आज केलेली आहे आणि या विशेष मोहिमेअंतर्गत भारतीय वायुदलाने पाकिस्तान आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधल्या 9 दहशतवादी तळांवरती अचूक असा एअर स्ट्राईक केलेला आहे. पण या एअर स्ट्राईकच्या आधी त्यांनी एक ट्विट केलंय. ते ट्विट नेमकं काय आहे मी तुम्हाला सांगणार आहे. एक मोठा निर्णय जो आहे तो आज भारताने घेतलेला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि त्यांनी त्यापूर्वी एक संदेश ट्विट केलेला होता आणि तो होता, तयार आहे हल्ल्यासाठी, जिंकण्यासाठी प्रशिक्षित. भारतीय सैन्याच्या ट्विटरवरती हे टाकण्यात आलेलं होतं, एक्स या समाज माध्यमावरती हे टाकण्यात आलेलं होतं. भारतीय सैन्याच्या शस्त्रास्त्र, दारुगोळा आणि रणगाड्यांचा एक व्हिडिओ सुद्धा यामध्ये शेअर करण्यात आला होता, ज्यामध्ये म्हणण्यात आलं होतं, प्रहाराय सन्निहिताः जयाः प्रशिक्षिताः, म्हणजे लढण्यासाठी तयार आणि जिंकण्यासाठी प्रशिक्षित अशा पद्धतीचा संदेश जो आहे तो दिला होता. आणि त्यानंतर अगदी काही मिनिटांमध्ये संरक्षण मंत्रालयाने या हल्ल्याची पुष्टी केली, ज्यामध्ये जैश ए मोहम्मद या संघटनेचा गड जो आहे बहावलपूर, तर तिथे हल्ला करण्यात आला. त्यासोबत लष्कर ए तोयबाचा मुरीदके हा जो तळ आहे तो सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आला. संरक्षण मंत्रालयाने पहाटे 1:44 जारी केलेल्या निवेदनामध्ये नेमकं काय म्हटले बघूया. काही वेळापूर्वी भारतीय सशस्त्र दलांनी operation sindoor सुरू केलं. या अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीरमधली दहशतवादी पायाभूत सुविधांवरती हल्ले करण्यात आले, जिथून भारताविरुद्ध दहशतवादी हल्ल्यांचं नियोजन आणि संचलन केलं जात होतं. हे हल्ले करण्यात आले. केंद्रित, मोजके आणि तणाव वाढवणारे हे हल्ले नव्हते असं सुद्धा यामध्ये म्हणण्यात आलं. 22 एप्रिल रोजी पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यानंतर 26 नागरिकांचा मृत्यू झाला होता, याचा उल्लेख सुद्धा करण्यात आला. याबाबतची प्रत्येक माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, पण त्यासाठी सकाळला फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.